हे वेटर, अरे इकडे ये ना लवकर.
आलो.
आज पंधरा ऑगस्टची ऑफर आहे ना तुझ्याकडे, ते मंदीचा अनलिमिटेड राईस खरं आहे का?
खरं हाय हो.
आण मग एक मंदी.
आणतो.
दाखवितो तुला. तुला पस्तीस भाकरीचा हबाडाच माहित नाही.
हे घ्या सर.
ही मंदी आहे.
हो.
मायला ह्याच्यातच एवढा मोठा भात दिसायलाय आणि त्याच्यात हे अर्ध कोंबडं भाजून दिल्यासारखं. ठीक आहे, आता भात मी अनलिमिटेड किती बी खाऊ शकतोय ना?
आई किती बी खावा हो, मन भरजो का ना.
जा तू फक्त तयारीत राहा, एक पाणी बॉटल आणून दे.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
हे घ्या पाणी बॉटल.
हम्म. हे वेटर, इकडे ये.
बोला की सर.
भात आण. हे वेटर, इकडे ये.
बोला की सर.
भात आण. हे वेटर, राईस आण राईस.
अरे बाप रे, राईस! अहो सहा प्लेट खलास केल्या की अजून किती राईस? तिथं भोगणे रिकामे झाले सगळे.
तू म्हणलास ना पंधरा ऑगस्ट दिवशी मंदीवर अनलिमिटेड राईस फ्री आहे म्हणून.
अहो आम्ही स्वातंत्र्य दिनाची ऑफर ठेवली ती, तुम्ही आमच्या हॉटेलला स्वातंत्र्य करून टाकलं
हा, आणा अजून भात.
आणि आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य करून टाकलं. बिल फिल काय देऊ नका, उठा.
ए अरे भात आण जा.
ओ नाही नाही, भात नाही, भात संपला. उठा बरं. होय या रे इकडं, काढा ह्याला बाहेर.
ए थांब थांब.
ए चल चल रे.
मित्रांनो, ब्रॉडवे हॉटेल आणि चायनीज कॉर्नरला पंधरा ऑगस्ट दिवशी स्वतंत्र दिनाची super super duper hit offer आहे.
अरे चल, अरे ढकला की. ए अरे आ नाही ना ढकल इसको. ओय चला.
chickenmandiवर अनलिमिटेड राईस, चायनीज कॉर्नरला दोन बिर्याणीवर एक chicken सिक्स्टी फाईव्ह फ्री.
ओ चला ओ.
ए आणि दोन शोरमावर एक शोरमा फ्री आहे.
ओ चला.